Good morning मित्रांनो. आता झाली आहे स साडेबारा वाजता आमची सकाळ. जसं आपण लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं होतं की आपण ट्रॅव्हल केलं होतं मुंबईवरून, विरारवरून दापोलीला. आता आम्ही सकाळी सहा वाजता पोचलो गावी आणि आता बारा वाजलेत. उठलो आहे. उठल्या उठल्या कळले की आज घरी आहे पूजा. तर भटजी ॲक्च्युली येणार होते संध्याकाळी, पण ते आता येत आहे स दुपारीच. तर मग त्यांनी निरोप पाठवला आहे की मकरची वगैरे तयारी करा. आणि मग मी बोललो की चला मग ब्लॉग आत्तापासूनच स्टार्ट करावा लागेल, नाही तर मी संध्याकाळी करणार होतो. तुम्ही ब्लॉग नक्की पहा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नीट
बटन लावलंच ना अगोदर?
विठ्ठल पडतोय का आपल्यासारखा? त्याला चिटकवायला पाहिजे परत.
वय पोरी, बटन लावलंच ना?
मा गणपती बाप्पा, चला पुजारी येतोय.
बाबू पुजारी येतोय तो इकडे, चल तू ये इथं.
हे बघा आमची गणपती बाप्पा आणि हे विठ्ठल. सायलीने डेकोरेशन केला होता, छान झालाय.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
हे स्वॅग इड्या
काय पाहिजे तुला? हे पटकन मम्मा तयारी करते, तू बघ. हा, पाच मिनिटं.
जा जा. अच्छा, केळीची पानं.
इथं उभा राहा, इथं तिकडे येऊ नको, मी देतो तुला कापून.
अच्छा, चप्पल.
मी घालतो इथं.
अच्छा, सांभाळ. किती लागणार?
चार.
चार ना?
हा, माझी उचलू दे, दाग पडशील अंगावर.
अच्छा, हे चीक असतं ना याला?
हम्म गुंडाला
हो, पडतंय. पाच असतात.
चार वाजता पण आता पाच आलाय आपल्या मा- नीट तुझ्या
नीट पकड सोनू,
हां
पकड.
त्या मासा पकड, खूर पण पकड खालचा.
घे असं जास्त असे वर करून फिरून घे आणि चाय करून झालं आपल्याला काय
तू चाय बी पी सावकाशी ये. आता आम्ही इथं दोघा बघता.
हां,
हो, काय करायचा तो बाबू फिरव इकडं.
आता काय दुसरं करायचं ते बघतो.
चौथा.
हम्म.
हे असे फिरतात ना म्हणून त्यांना आहे ना
ते भटजी काय विचारत नाहीत ना प्रश्न?
काय नाही विचारलं, फक्त नाव विचारलं तो ठेवायचं तयार झाला काम.
अच्छा, उखाणा.
धर, इथं पकड.
तर उखाणा उखाणा शोधावा लागेल.
आई माझी शिरा स्पेशालिस्ट आहे पूजेचा. सो सुंदर असा शिरा माझी आई आज बनवणार आहे. हा आई?
हम्म. रताळीचा शिरा.
येस.
शिरा आता छान असा भाजून झालाय. आता आई त्यात साखर टाकली आम्ही. आता दूध आई टाक. एवढं दूध टाकतात आई? वाव, सुगंध खूप छान येतोय. बाहेर बघूया जरा काय चालू आहे यांचं. माझ्या बर्थडे बॉय.
पाणी घेतली माझी आल्यापासून.
हा, बस बस बस.
हे काय किती वेळ पाया पडणार आहेस तू?
कोण सोनू?
ही नानू. अभिषेक चालू आहे आता देवाचं.
नारायणाच्या पूजेचा मिळाला आम्हाला मान.
चल घे. ओके.
सत्यनारायणाच्या पूजेचा मिळा मिळाला आम्हाला मान. स्वप्नीलराव आमचे दयालकरांची शान.
अरे वा, छान छान छान.
अरे वा, छान छान.
मला कंपल्सरी नाही.
घ्या स्वप्नीलला तुम्ही पण घ्या. मिसेसचं नाव घ्या एकदा, कळू द्या सगळ्यांना.
सत्यनारायणाची पूजा म्हणून पियालो नाही सकाळपासून पाणी.
अगं बाई,
सत्यनारायणाची पूजा म्हणून पियालो नाही सकाळपासून पाणी.
हा हा आता राणी. हम्म.
रेशमीचं नाव घेतो तिला बनवीन या घराची राणी.
वा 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 वा.
क्या बात है.
वा वा
वा वा.
त्यांना पहिलं पाणी द्या प्यायला.
वा वा, पाणी द्या.
अरे पाणी पहिला पाणी नाही प्यायला.
सकाळपासून प्यायलेले नाही ते पाणी. पाणी द्या पहिला. चला पाया पडून उठा आता.
ही आहे छोले बटाट्याची भाजी.
हं?
आणि इकडे काय पापड, डाळ.
ना पत्र ठेवाला.
बापरे,
हा.
हा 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 डाळ आणि ते भात आहे.
हम्म. आणि मग घे मग घे मग मग घे.
भारी. पुऱ्या काय का बड्डे गर्ल
पुरे त्या टाकीमध्ये टाकीमध्ये आहे.
पुऱ्या.
हे बघ.
अच्छा, या आहेत पुऱ्या. सो बघूया, जेवणाला मजा येणार आहे. सकाळपासून वेळच नाही मिळाला, रात्री शूट करतो आता पूजा आणि त्यानंतर मग सारथीचा गोंधळ, नंतर मग भटजींना सोडायला गेलो, त्यानंतर सारथीला फिरवून आणलं, स्वॅगला फिरवून आणलं, त्यानंतर गावाल्यांची वाट बघितली, सगळ्यांकडे आरतीला गेले पप्पा.
ती खेळण्याची माझ्याकडे नाही आहे, तिला खेळायला पाहिजे.
त्यानंतर आल्यावरती आम्ही शूटला सुरुवात केली.
तशी गणपती दिवशी गणपती बनवायला गावच्या दोन तास लागले.
ॲक्च्युली तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा.
नवरा बायको काय तुम्ही एकत्र जेवण वाढताय का जोडीने?
व्यवस्थित. हां, मॅडमचं कन्फ्युजन आहे, शंभर माणसांचं जेवण, बापरे, पहिल्यांदा बघितलं असं एकत्र शंभर माणसं.
पहिल्यांदा मी
हां,
नाही, एकत्र शंभर माणसं बघितलं मी.
पण आज जेवण केलंयस ना शंभर माणसं नाही पुऱ्या वेळाने तीन तास.
हा, नाही, पुऱ्या बयाला केलंय.
तीन तास त्यात मी पण होते.
तीन तास, तीन तासाचा पुऱ्या.
ही पण होती, या दोघी जणी होत्या, मी नव्हतो.
हो, तीन लाटत होतो आणि तीन तळत होतो.
ॲक्च्युली गावातल्यांची मदत झाली आज. ॲक्च्युली हे एक बरं असतं, आपल्या घरी फंक्शन असलं की पुरा गाव येतो मदत करायला.
येस, तेच. गावची लोक चांगली असतात.
भाऊ भाऊ हां,
पूजा संपली आहे बाय the way. आता हे तुला उपरणा घालायची गरज नाही आहे.
गरज आहे. मी ब्लॉग एंड करायला विसरलो आणि आता काय शर्ट काढल्याच्या नंतर मला आठवलं.
<laughs>
तर आज जाम थकले सगळेजण, भरपूर कामं होती, पूजा झाली, सगळं व्यवस्थित झालं. उद्या मेन इम्पॉर्टंट दिवस आहे, कारण उद्या येणार आहेत गवर आणि आम्ही वंशाचं सामान आणायला जाणार आहे मी बाबांसोबत दापोली मार्केटला. तर मग तिकडे मजा येणार आहे.
हो,
तर मी ते मार्केट दाखवेन तुला.
मला घेऊन जा, म्हणजे मी तुला दाखवेल ना कुठे काय असतं.
तुला पण यायचं आहे. हां, ही इकडची आहे ना, गाववाली आहे,
ए गाववाले ना, मी सिटीत राहते.
गाववाली आहे, तर ती तिच्यासोबत जातो आम्ही लोक.
मी सिटीत राहते.
मग ती आम्हाला सांगते की काय कुठून घ्यायचं, सुपारी कुठून घ्यायची, खडू कुठून घ्यायचं. तिला आता लागतं ना पान सुपारी तंबाखू
हो हो हो.
आता रात्रीचं घेऊन येते ती.
रात्रीची घेऊन असं.
<laughs>
तर आजचा एवढा दिल, आज एवढा वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आपण भेटू उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.